नमस्कार, श्रीधर टाराळे आणि प्रदीप जाधव, आम्ही दोघंजण गुरुब्रह्माचे डायरेक्टर आहेत. इथं वसमतला आज आपली सातवी शाखा ओपन झालेली आहे आणि इथं प्रमुख आपल्या शिवाचार्य पादेश्वर महाराज यांच्या हस्ते ओपनिंग केलेली आहे आणि प्रमुख उपस्थिती राजूदादा चापके यांचीसुद्धा इथं उपस्थिती होती. आपण नवीन एक ब्रँड लॉन्च केलेला आहे इथं वसमत तालुक्यामध्ये, गुरुब्रह्मा राईस नावानं. या आपल्या राईसमध्ये पालेभाज्या, बटाटा, आलू, कांदा असे शरीरासाठी ज्या उपयुक्त पालेभाज्या असतात आणि उपयुक्त मसाले राहतात, जे जेणेकरून शरीरासाठी ते चांगले राहतात. याच्यापासूनच आपण तयार केलेला आहे ब्रँड एक गुरुब्रह्मा राईस. वसमत परभणी रोड, ठक्कर कॉम्प्लेक्स इथं आपण एक नवीन शॉप ओपन केलेले आहे, शाखा नंबर सात. आपल्या पहिले सहा शाखा ओपन झालेल्या आहेत, त्यांना चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि एकदम युनिक टेस्ट आहे. त्याच्यामुळं एकदा वसमत तालुक्यातल्या नागरिकांनी इथं एकदा भेट दे द्यावं अशी आमची इच्छा आहे. एकदा भेट जर दिली तर तुम्हाला चवीचा स्वाद समजून तुम्ही नक्कीच येसाल. आणि इतर हॉटेल जे वसमत तालुक्यामध्ये राहतात, जसे की त्याच्यामध्ये टेस्टिंग पावडर, जे शरीराला हानिकारक असे मधामध्ये वस्तू रा- जे राहतात, तसे ते त्याच्यामध्ये वापर करून ते आपल्याला शरीराचा नाश करण्यासाठी ते देतात. त्याच्यामुळे इथं जे आम्ही एकदम कोणतेही हानिकारक शरीराला पदार्थ त्याच्यामध्ये जेणेकरून आम्ही मिसळ म्हणजे टाकत नाहीत. एकदम त्याच्यावर रिसर्च करून आम्ही एक मसाला तयार करून, जेणे की लोकांना टेस्ट बी यावे आणि लोकांच्या नागरिकांच्या शरीराला एकदम चांगला असा म्हणजे हे होण्यासाठी, चांगले तंदुरुस्तपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये गुणयुक्त उपयुक्त पदार्थ टाकलेले आहेत. आणि भेसळयुक्त तेलसुद्धा आम्ही वापरत नाहीत, एकदम ब्रँड कंपनीचं तेल राहते. एक परीचं असं लोकांची हे राहते की पंचवीस टक्के गुंतवणूक टाकून पंच्याहत्तर टक्के इन्कम. आपल्यामध्ये तसं नाही, आपण साठ टक्के गुंतवणूक टाकून आपण चाळीस टक्के त्याच्यामध्ये हे करीत असतो, जेणे की आपल्याला त्याच्यामध्ये चांगले आपण लोकांना जास्त आपण कमाईच्या याच्यामध्ये नसतो, तर लोकांना आपल्यापासून चांगला स्वाद भेटावा, चांगले आपुलकीचे माणसं आपल्याला नंतर जुटत जावं, त्याच्यामुळंच आम्ही हे प्रयत्न अतोनात करीत आहोत. त्याच्यामुळं आमचे प्रदीप जाधव यांनी यांनी आणि मी आणि रवी खिस्ते हे आम्ही सोबत आम्ही तयार त्याच्यावर सर्च करून आम्ही तयार केलेलं गुरुब्रह्मा राईस या नावानं केलेलं आहे. एकदम आपल्या इथे राईस गुरुब्रह्मा राईस या नावानं राईस पण भेटते, पोहे पण भेटतात आणि पुरी भाजी पण. आणि आपण वेड अमृततुल्य चहा त्यांचे डायरेक्टर सांगा.
नाव सांगा.
नमस्कार, कृष्णा डुकरे, वेड अमृततुल्य डायरेक्टर. तर आज आपल्या इथे
यांचा चहासुद्धा आपल्या शाखेमध्ये इथून पुढे भेटत जाईल, याची दक्षता घ्यावी आणि एक वेळ नक्की भेट द्यावी. धन्यवाद.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.